छोटासा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे यांनी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत. एकतीस डिसेंबरला पार्ट्या बंद आणि गडकिल्ले फिरायचे. चला छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला जवळच्या आजींचं वय जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आहे आणि आता ते हत्ती दरवाजाजवळ पोहोचलेले आहेत.
वीस मिनिटं लागले आम्हाला इथपर्यंत यायला.
बर.
आम्हाला वाटलं आज जावं.
पाच किल्ल्यावर जावा, छत्रपतींचं दर्शन घ्यावं असं वाटलं.
हा.
कोणाला आदर्श मानता?
आम्ही दरवेळेस किल्लेच करू.
एकतीस
तर आज एकतीस डिसेंबर करतात बाहेर दारू पार्टी एन्जॉय करतात.
व्यसन न करता जर गड किल्ल्यांची जर आपण थोडी माहिती घेतली तर भरपूर चांगलं होईल.
चांगलं वळण लावा, चांगली शिस्त लावा, चांगलं पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
बर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? भारत माता की.
चला धन्यवाद.
Okay, thank you.
Shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
आज एकतीस डिसेंबर रोजी आज आपण वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि ह्या दिवशी आपण एक शिवनेरी किल्ल्यावर आलोय फिरायला आणि पुण्यातील काही छोटेसे मित्रमंडळी हे आपल्याला या ठिकाणी भेटलेत. आता यांची छोटासा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे यांनी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत. कोणकोणते व्हिडिओ पाहिलेत? आठवण ट्रेकिंगचे किल्ल्याचे, रॅपलिंगचे पाहिलेत का? तुम्ही माझे व्हिडिओ पाहता का? नाही तर आता लक्षात नाव लक्षात नाही तर shiv trekkers नाव लक्षात ठेवा आणि व्हिडिओ बरं आणि व्हिडिओ पाहत चला, सगळ्यांना फॉरवर्ड करायचे. तिला पाहायला चालले का तुम्ही आता? बरं चला चला. तुम्ही शिक्षक का सर?
सगळे.
कुठून आलात तुम्ही? थांबा दोन मिनिटं.
पिंपरी जलशन.
पिंपरी कुठं आलंय?
जलसर, पारनेर तालुका.
पारनेर तालुका.
हां.
तुम्ही आज एकतीस डिसेंबर रोजी या ठिकाणी ट्रिप काढली किंवा आता यांना काही गाईड वगैरे घेतला होता का बरोबर?
गाईडच आम्ही म्हटलो काय
बरं, सगळी माहिती दिली व्यवस्थित.
सगळे.
तर हे प्रत्येक शाळा एकतीस डिसेंबरला नियोजन करत नाही, पण तुमच्या तुम्ही कसं काय प्लॅनिंग केलं आणि तुम्हाला कसं वाटलं एकतीस डिसेंबर रोजी?
नाही, आम्ही दरवर्षी सहल काढतच असतो.
बरं,
योगायोग एकतीस डिसेंबर तारीख मिळाली आणि सर आता तीनशे दोनशे तेरा मुले.
हां हां. आणि आज किती मुलं आहेत तुमचे हे गडावर? दोनशे तेरा मुलं आहेत. अरे वा. आणि दरवर्षी तुम्ही एकतीस डिसेंबरलाच नियोजन करता?
डिसेंबर जानेवारीचा.
डिसेंबर जानेवारीचा. बरं, वर्षाचा शेवटचा दिवस आहे हा, तर तुम्हाला काय वाटतं आणि लोक मुलांकडनं तुम्हाला म्हणजे मुलांना तुम्ही काय सांगायचा प्रयत्न केला याच्यातून?
हा, मुलांना फक्त जे नैसर्गिक आहेत प्रेक्षणीय स्थानं, भीमाशंकर, डिंबा धरण, शिवनेरी, त्यांच्याबद्दल माहिती द्यायची.
हां हां हां. आता एकतीस डिसेंबरला कसं होतं की सगळी फॅमिली लोक किंवा मुलं हॉटेल किंवा पार्ट्या करतात, पण एकतीस डिसेंबरला या रोजी या ठिकाणी मंदिरं किंवा जे किल्ले आहेत हे फिरणं गरजेचं आहे, याचं माहिती होणं गरजेचं आहे, बरोबर ना?
हां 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 हो,
कळालं मुलांना? पार्टी महत्वाची नाही, हॉटेल महत्वाची नाही, आपले गड किल्ले जाणून घेणे, त्याची माहिती त्या संत महाराजांनी जो केलेला पराक्रम आहे तो माहिती करून घेणं गरजेचं आहे, बरोबर? त्याच्यामुळं एकतीस डिसेंबरला पार्ट्या बंद आणि गड किल्ले फिरायचे.
बर.
चला, छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. चला बाय. नमस्कार, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण म्हणजे आज एकतीस डिसेंबर आहे आणि नवीन वर्षाचा म्हणजे आपलं जे सरतं वर्ष आहे दोन हजार तेवीस, तर ह्या वर्षाला निरोप देण्यासाठी मग खास आपण एकतीस डिसेंबरला शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहे.
एकतीस.
या ठिकाणी आपण बरेच पर्यटक पर्यटकांची काही बाईट्स घेणार आहे की एकतीस डिसेंबरला ते वेगळं असं किल्ल्यावर येण्याचं कारण काय. तर आज आपल्याला या ठिकाणी अचानक एक भेट झालेली आहे. आजी आहेत आणि आपल्या तालुक्यातीलच आहे, आळेफाटाजवळच्या. आजींचं वय जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष आहे आणि आता ते हत्ती दरवाजाजवळ पोहोचलेले आहेत. आजी, आता इथपर्यंत यायला तुम्हाला किती वेळ लागला?
वीस मिनिटं लागली आम्हाला इथपर्यंत यायला.
बर, मग तुम्ही किती वेळा आले त्या किल्ल्यावर?
हं, त्या किल्ल्यावर काहीतरी चौथी पाचवी वेळ आहे.
अरे बापरे. आणि तुमच्या बरोबर कोण कोण असतं?
आम्ही आत्ता म्हणजे आता आम्ही या पो- माझ्या मुली आणि सून आहे.
हा हा, हे कोण हे आहेत का?
त्यांच्याकडे बघून बोला.
हा
त्यांच्याकडून बघा, बघून बोला तुम्ही.
हा हा हा,
हा, ही माझी मुलगी आहे, ही सूनबाई आहे, हे बाबा आहेत, ते आमचे नातेवाईक आहेत.
बर. हे कोण बाबा? नातेवाईक आहेत का?
हा, झालं.
बर. आणि आता तुम्ही एकतीस डिसेंबर खरं आज शेवटचं वर्ष आहे, लोक हॉटेलमध्ये जातात पार्ट्या करायला वगैरे, मग तुम्ही आज गड किल्ल्यावर कसे काय आले? लोक हॉटेलमध्ये फिरतात, आज इकडे
मग आम्हाला वाट आम्हाला वाटलं आज जावं आवडे.
आज किल्ल्यावर जावा, छत्रपतींचं दर्शन घ्यावं असं वाटलं.
हा, आम्ही आधी लेण्याद्रीला पण जाऊन आलो.
बर, असं अशा तुमच्यासारखे लोकांनी असं जर वागलं ना तर म्हणजे लोकांना गड किल्ल्यांचा इतिहास पण कळेल, महाराजांचं कार्य पण कळेल.
हा हा
लोक आजकाल काय करायला लागले का, एकतीस डिसेंबरला हॉटेल आणि नाईटच्या पार्ट्या, लोकांनी तुमच्याकडून शिकला पाहिजे.
हा.
त्याचबरोबर आज आपल्याबरोबर एक मित्र आहे, काय नाव?
आदर्श आहे.
आदर्श आई नव्हे, ओतूरचे आहेत.
अं, तुझी ओळख तूच सांग.
मला आवडते किल्ले फिरायला.
ओके.
फोटोग्राफर आणि अ, लेखन असतं थोडंफार.
हां हां
अ, सिद्धार्थ आहे, आमचे मित्र विनोद रासकर आहेत, त्यांच्याबरोबर फिरत असतो कायम. आणि सिद्धार्थला कसं लेण्यांबद्दल खूप माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती आहे.
बरं
आणि जुन्नर तालुका म्हणजे बऱ्यापैकी बाहेरचे पर्यटक होते आता बुलढाणा, धुळे साईडचे.
ओके, तू त्यांना घेऊन आलता का?
किंवा नाही, घेऊन घेऊन नव्हतं आलो मी, सहज माझे मामा होते, त्यांना सुट्टी होती आज, मुंबईला राहतात ते, त्यांच्याबरोबर आलो होतो.
हां
आणि अ, जुन्नर तालुका एक पर्यटन अ, हे म्हणून एक अ, क्षेत्र म्हणून अ, खूप संधी आहेत या संदर्भात.
हां हां हां
आणि अ, लोकांना काय नसतं शिवनेरी किल्ला आहेत, पण जुन्नर तालुक्यात बरेच किल्ले आहेत फिरायला. इथे खाली पंचलिंगी मंदिर आहे, परत अ, मलिक अंबरचं आपशी महल आणि ते आपशी घुमट आहे, ते पण बघितलं पाहिजे ना लोकांनी.
आजकाल आता पुढच्या अ, सात तारखेपासून आपल्या भागामध्ये दुर्गोत्सव चालू होतोय की ते अ, सात दिवस, सात रविवार आणि सात अ, तालुक्यातले जे किल्ले आहेत ते पाहण्याची किंवा ऐकण्याची संधी लोकांना भेटणार आहे. तर त्या सर्व लोकांना आपण आमंत्रित करूया. आता जाऊया, आजीला पण उशीर होतोय पुढे जायला, आता वाजलेले जवळजवळ चार वाजून गे चार वाज चार वाजून गेलेले आहेत. तर आपण जाऊया पुढच्या प्रवासासाठी, चला.
बरं बरं, चालेल.
तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्या पुण्यावरून काही अ, मंडळी आलेली आहेत. तुमचं नाव काय?
राजकुमार चौगुले.
बरं, तुम्ही आता ह्या एकतीस डिसेंबरला या किल्ल्यावर आलात, तुमची पूर्ण फॅमिली घेऊन आलेत.
हो.
काय कारण आणि कसं नियोजन केलं?
एकतीस डिसेंबरला बरेच जण कसं पार्टी वगैरे करतात किंवा समुद्रकिनाऱ्यावरती वगैरे जातात.
हां हां
त्याला फाटा देऊन आपल्या मुलांना गडांचं महत्त्व कळण्यासाठी शिवनेरीवरती घेऊन आलो होतो.
बरं,
ऐतिहासिक स्थळ म्हणून.
आणि छत्रपतींचे जे जन्मस्थळ आहे त्यातल्या ठिकाणी माहिती किंवा या ठिकाणी काही अ, काही पराक्रम झाले त्याच्याबद्दल तुम्ही माहिती दिली मुलांना थोडक्यात.
हो. हो.
आणि जो अभ्यास करतो तो पण कळतो ना, म्हणजे आपण फक्त पुस्तकात जो अभ्यास मुलांचा घेतो ते बुकमध्ये फक्त ते बघू शकत नाही ना, हा बघू शकत नाही,
हां हां पुस्तकी ज्ञान असतं. हां,
त्यांना आणि त्यांना दाखवलं, प्रत्यक्षात दाखवलं की त्यांच्या लक्षात पण राहतं.
ते प्रत्यक्षात बघायला मिळतं असं फिरायला आल्यावर.
बरं. आता तुमच्या या ठिकाणी भेळची पार्टी चालू आहे. फक्त एक छोटंसं सांगाल की या ठिकाणी अ, आपण तर जो कचरा काय करतात, बरेच पर्यटक काय करतात की खालून भरलेले बॉटल्स किंवा बिस्किट घेऊन येतात, पण खाली जाताना ते घेऊन जात नाही, त्यांना ती गोष्ट जड होती. ॲक्च्युली भरलेलं पॅकेट आणायला त्यांना हलकं वाटतं, पण नेताना जड होतात. तर तुम्ही स्वतः पण काळजी घ्या आणि दुसऱ्यांना पण ती काळजी घ्यायला सांगा. बाकी काय?
चालेल.
केले चालेल.
जन्मस्थळाच्या जवळ आलेलो आहे आणि आज आपला प्रयत्न एवढाच आहे की आज किल्ल्याची माहिती सांगणार नाही आपण जास्त या व्हिडिओमध्ये. आज फक्त आपला एक छोटासा प्रयत्न असाच राहणार आहे की आलेले जे पर्यटक आहेत ते एकतीस डिसेंबरला या किल्ल्यावर आलेले आहेत, काहीतरी विचार करूनच आले असतील. खरं तर एकतीस डिसेंबरला लोक किल्ल्यावर कमी जातात आणि जे किल्ल्यावर येणारे असतात ते खरं तर किल्ल्याची काही आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या लहान मुलांना माहिती होण्यासाठी की महाराजांनी काय काय केलेत, कसे किल्ले बांधलेत याची माहिती होण्यासाठी आज किल्ल्यावर आलेले आहेत. तर एकतीस डिसेंबरला बरीचशी लोक हॉटेल, पार्ट्या याच्यासाठी व्यस्त असतात, पण आपण ह्या लोकांकडनं या ठिकाणी का आलेत याची काय कारणं जाणून घेणार आहेत. तर बघूया आपण काय उत्तर देतात ते पण बघूया.
त्याला होता.
तळेगाव दाभाड्यावरून तुम्ही आलेत ना का चार जण? आज एकतीस डिसेंबर आहे. एकतीस डिसेंबर रोजी प्रत्येक जण पार्ट्या जातात नाही का, पार्ट्या वगैरे, कोकण फिरायला. तुम्ही किल्ल्यावर कसं काय आला, काय प्लॅन केला, कोणाला आदर्श मानता?
आम्ही दरवेळेस किल्लेच करतो.
एकतीस डिसेंबरला
नाही, असं कुठे पण फिरायचं म्हटलं तर किल्लेच करतो.
पण आज एकतीस डिसेंबर शक्यतो लोक पार्ट्या जातात ना, हॉटेल वगैरे, कोकण फिरायला जातात. तर तुम्ही आज किल्ल्यांवर काय आले, काय कारण असेल ना काहीतरी?
सगळेजण असे एकतीस डिसेंबरला जातात कुठं पण पार्टी बिट्या करायला. आम्ही म्हणलं इकडे किल्ल्यावर यावं नाही का, थोडंसं शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घ्यावा म्हणून असं.
बर, आता तुम्ही कोण कोण आहेत, किती जण आहेत, काय काय नाव आहेत, याचं नाव काय, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
अविनाश सावंत.
हां हां. आणि
आदित्य सावंत. गणेश सावंत.
गणेश सावंत. आणि तुझं नाव काय?
पंकज दाभाडे.
बर, अजून बाकीचे मित्र कुठे आहेत?
नाही, आम्ही चौघ तिकडच्या बाजूला.
हा, खाली आहेत का? बर बर. मग तुम्ही असे गडकिल्ले फिरत जा आणि व्यसन करू नका बरं का, दारू सिगरेट तंबाखू खाऊ नका आणि गडकिल्ले फिरा आणि महाराजांचा इतिहास जाणून घ्या. चला, जय शिवराय.
जय शिवराय.
आपल्याला या भागामध्ये काही मित्र आलेले आहेत, काही जुन्नरचे आहेत, काही कोल्हापूरचे आहेत. तर हे एक ते डिसेंबरला किल्ल्यावर का आलेत यांच्याकडून जाणून घेऊया. मित्र, तुझी काय ओळख सांगशील?
माझं नाव रोहित बेबडे, मी कोल्हापूरहून आलो आहे.
हां हां.
तर आज एकतीस डिसेंबर, काय लोक काय करतात बाहेर दारू पार्टी एन्जॉय करतात. ते करण्याऐवजी आम्ही एकतीस डिसेंबर ऐवजी आज शिवनेरी किल्ला, आपला महाराजांचा जिथे जन्म झाला तो शिवनेरी किल्ला, त्यासाठी आम्ही ते दर्शनासाठी आलो आहोत.
हां,
इथे शिवाजी महाराजांचा इथे जन्म झाला आहे, पाहू शकता वर.
हां हां हा, तू बोलत राहा, तू बोलत राहा.
जन्म झाला आहे. तरी आम्ही हे संस्कृती पाहण्यासाठी शेवटचा दिवस महिन्यातला शे- अं, वर्षातला शेवटचा दिवस आम्ही इथे घालवायला आलो आहोत.
वर्षातला
तर मित्रांनो, जर आपण व्यसन न करता जर गड किल्ल्यांची जर आपण थोडी माहिती घेतली तर भरपूर चांगलं होईल आणि अशीच आपली पुढं पिढी चालत राहावे,
आपली संस्कृती लोकांनी जाणून घ्यावी, त्याचा अभ्यास करावा,
आपली संस्कृती ही पुढे चालत जावी, अभ्यास करावा, हीच नम्र विनंती.
हा.
जय शिवराय.
जय शिवराय.
आणि न-
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, धन्यवाद. हां, बोला.
आम्ही फिरायला आलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर.
हां. बर.
आमच्या मुलांना सुट्टी होती म्हणून आणि मुलांना चांगलं वळण लावा, चांगली शिस्त लावा, चांगलं पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
बर. बर.
त्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
शिवनेरी किल्ल्याच्या आपण टॉपला आहे आत्ता. तिथून दिसणारा हा नैरम्य नजारा. या ठिकाणी सनसेट होतोय आणि आता आपण खाली जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी पुन्हा जाऊया, कारण या ठिकाणी नेवासा तालुक्यातून एक शाळेतील मुलं आलेली आहेत. जिल्हा परिषद. भरपूर गर्दी आहे आज गडावर. चला चला जाऊया पुढे.
नमस्कार, माझं नाव सुनील मनसूर काकडे. मी त्रिमूर्ती पवन प्रतिष्ठान संचलित श्री दादासाहेब हरिभाऊ घाडगे पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नेवासा फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून आम्ही इथं शिवनेरी किल्ल्यावर आज आलेलो आहोत. आज एकतीस डिसेंबर या दिवशी पाचवी ते सातवी या विभागातून आम्ही दोनशे शहात्तर मुले व जवळपास चोवीस शिक्षक या ठिकाणी आलेलो आहोत. आमची शाळा नेवासा या ठिकाणी जवळपास हॉस्टेलची संख्या पाच हजारापर्यंत आहे आणि टीचिंग, नॉन टीचिंग असा मिळून स्टाफ एक हजाराच्या दरम्यान आहे. आज मुलांना इतिहासाविषयी माहिती मिळावी, इतिहासाविषयी त्यांच्यामध्ये भावना निर्माण व्हावी यासाठी आम्ही त्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.
ठीक आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, एक मराठा, तुमचा आमचा नाता काय? भारत माता की.
चला, धन्यवाद.
Okay, thank you.
आता किल्ला उतरून आपण खाली आलेलो आहे. जवळजवळ पावणे सात वाजलेले आहेत आणि आ- आता जो आपला जो आजचा व्हिडिओ होता तो या ठिकाणी आपण समाप्त करतोय. हा व्हिडिओ जर सर्वांना आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि shiv trekkers चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बाय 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 करा. हम्म.